या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपण आलो आहे श्री संत गजानन महाराज देवस्थान वरुड येथे. श्री संत गजानन महाराज यांचा 146वा प्रकट दिन महोत्सव आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये मोठ्या थाटात संपन्न होत आहे. मोठा आनंद उत्सव भाविक भक्तांमध्ये पाहावयास मिळत आहेत. याच उत्सवामध्ये वरुड तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण विदर्भातील 1 ते 1.25 लाख भाविक भक्त दर्शनाकरता येऊ शकतात असं देवस्थान कमिटीच्या वतीने सुद्धा बोललं जातं आहे. आणि त्यांची व्यवस्था, येणाऱ्या लोकांची व्यवस्था दर्शनाकरता आणि महाप्रसादाकरता देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात महाप्रसाद आणि देवस्थानमध्ये दर्शनाकरता भाविक भक्तांचे कुठलीही गैरसोय होऊ नये याकरता विश्वस्त कमिटीने स्वयंसेवकांची मदत घेतली आहे. सोबतच काही विविध संघटनांची सुद्धा मदत घेतली आहे आणि भव्य दिव्य पालखीचं सुद्धा आयोजन संत्रानगरी वरुड शहरात सकाळी निघणार आहे. संत्रानगरी वरुड शहरामध्ये श्री संत गजानन महाराज यांचा 146वा प्रकट दिन मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे वरुड नगरीमध्ये जमलेले आहेत. विदर्भातील भाविक भक्त दर्शनाला आले आहेत. इथे संत गजानन महाराज देवस्थानचे विश्वस्त मंडळ आपल्यासोबत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, प्रकट दिनाला अवघे काही वेळ राहिला आहे, मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे, काय सांगू शकाल?
आज आमच्या संत गजानन महाराज मंदिर समितीतर्फे हा उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. उद्या आमचा शेवटचा दिवस आहे, प्रगट दिन आहे आणि या प्रगट दिनाची संपूर्ण तयारी आम्ही सर्व विश्वस्त मंडळी, समिती, त्यानंतर सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने, विशेषतः वरुड परिसरातील सर्व जनतेच्या माध्यमातून आणि त्यांच्या सगळ्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चांगल्या प्रकारे करत आहोत. आणि या 7 दिवसाच्या विशिष्ट कार्यक्रमामध्ये आम्ही सातही दिवस या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम असतो. सातही दिवस दोन्ही टाईम भोजन असते. जनतेला आम्ही सगळ्यांना आम्ही भोजन जेवू घालतो. त्याचप्रमाणे 7 दिवसात विशिष्ट प्रकारचे महाराज लोक या ठिकाणी आपली सेवा देतात. भजन, कीर्तन, भारूड, त्याचप्रमाणे सकाळी हरिपाठ नित्यनियमाने यावर्षी या मंदिर समितीच्या मार्फत या ठिकाणी होत असते. आज शेवटचा दिवस असल्यामुळे उद्या गावामधून परिक्रमा, महाराजांच्या प्रतिमेची परिक्रमा निघणार आहे आणि त्या परिक्रमामध्ये बरेचसे गावकऱ्यातील, वरुड शहरातील, आजूबाजूच्या परिसरातील, वरुड तालुक्यातील नाही, पूर्ण मोर्शी तालुका, आजूबाजूचे MP, मध्य प्रदेशमधले लोकंसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहत असतात दरवर्षी, याही वर्षी राहणार आहे. आणि अश्वरथासह, घोडे, पायदळ, बँड याच्या पथकासह संत गजानन महाराजांची परिक्रमा या वरुड शहराला सकाळी 8पासून चालू होईल आणि साधारणतः 11पर्यंत आम्ही पूर्ण या महाराजांची परिक्रमा पूर्ण करून 11ला आमच्या या मंदिर परिसरात मोठा एक मंडप आहे, त्या मंडपामध्ये एक शेवटचं काल्याचं कीर्तन होईल आणि काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद होतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची 1 लाख लोकांची महाप्रसादाची व्यवस्था तयारी आहे आणि दरवर्षी 70-80 हजार लोक जुळतात आणि या ठिकाणी आनंदाने सगळेजण आपला आपला सहभाग दर्शवतात आणि महाप्रसाद घेतात. यावर्षी आमची जवळपास 90 ते 1 लाखापर्यंतची तयारी आहे आणि संत गजानन महाराज माऊली या सगळ्या प्रसादाला सगळ्या लोकांना प्रसाद वाटप होईल यांची पूर्ण त्यांची नजर सगळीकडे आपल्या भक्तावर असते आणि खरोखरच या माऊलीचं आम्हाला अभिमान आहे. आम्हाला सार्थक वाटते की आमच्या हातून या माऊलीची सेवा घडते आणि सर्व लोक या निमित्ताने या माऊलीशी जुळतात आणि हीच आमची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही सर्वांना या यथेच्छ या ठिकाणी सर्वांना महाप्रसाद देतो आणि महाप्रसादाचं वाटप सर्व गावातील सगळ्या धर्माचे लोक, गुजराती बांधव, इतर सगळे पूर्ण माहेश्वरी समाज, इतर सगळे समाजाचे लोक एक दिलाने या ठिकाणी कामं करतात आणि आपापली सेवा देतात.
संत्रानगरी हे संपूर्ण आज भक्तिमय वातावरणात न्हावून गेलेली आहेत. श्री संत गजानन महाराजांचा 146वा प्रकटीन महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. याच उत्सवामध्ये श्री देवस्थान समितीमध्ये दर्शनाकरता आलेले डॉक्टर मनोहरजी आंडे सर आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि भाग्याची गोष्ट आहे भाऊ, की वरुड नगरीला श्री संत गजानन महाराजांचं देवस्थान हे फक्त देवस्थानच उरलं नाही, तर ते ते सर्व लोकांचं भक्तिस्थान आहे, श्रद्धास्थळ आहे आणि या निमित्ताने प्रत्येक समाजातील व्यक्ती इथे मोठ्या श्रद्धेने येतो आणि एक त्याला वेगळ्या आनंदाची अनुभूती मिळते. मी इथे जवळपास माझा दुसरा तिसरा दुसरी तिसरी वेळ आहे या 7 दिवसातली. एक वेगळी अनुभूती, मनाला आनंद देणारी, मनाला शांती देणारी. दैनंदिन जीवनामध्ये खूप सारे आपल्याला प्रॉब्लेम्स असतात, कधी कधी सुखशांती मिळत नाही, तर ती सुखशांती समाधान मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री संत गजानन माऊलीचं स्थान.
खरंच आजचा हा भक्तिमय वातावरण हे देवस्थान परिसरात नव्हे तर संपूर्ण वरुड नगरी आज भक्तिमय झाली आहेत. आपल्यासोबत देवस्थानचे विश्वस्त श्रीराव काकाजी, तुम्ही काय सांगू शकाल?
सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा प्रगट दिन साजरा होत आहे. आजचा सातवा दिवस आहे. भागवत कथा, रोजचे अन्नदान सर्व हे लोकांच्या, भक्तांच्या सहकार्याने होत आहे आणि इथे एवढं काही आनंदमय वातावरण तयार झालं आहे की कोणताही माणूस घरून इथे आला दर्शनाकरिता किंवा जेवण करण्याकरिता तरी तो एकदम आनंदितच तो घरी जातो आणि गजाननाचं नामस्मरणसुद्धा करतो असं. आणि आमचे म्हणणं एकच आहे की तुम्ही गजाननाची भक्ती परंपरागत चालू ठेवा आणि भगवंताला आपला जवळचा करा, अशी मी प्रभूचरणी आशा करतो.
श्री संत गजानन महाराज शेगाव निवासी संत गजानन महाराज देवस्थान वरुड नगरीच्या वतीने आज संत्रानगरीमध्ये भक्तिमय वातावरण पाहावयास मिळत आहे. श्री संत गजानन महाराज यांचा 146वा प्रकट दिन आज वरुड नगरीमध्ये मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. मोठ्या प्रमाणात भाविक भक्ती दर्शनाला आले आहेत. त्यांच्या प्रसादाची व्यवस्थासुद्धा देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. विविध सामाजिक संघटनासुद्धा या देवस्थानमध्ये सहभागी झाले आहेत. हा कार्यक्रम कसा आनंदात पार पडेल आणि भाविक भक्तांचं दर्शन कसं व्यवस्थित होईल, त्यांची येणाऱ्या जाण्याची कशी व्यवस्था होईल, याकरता सर्व संघटना काम करत आहे आणि खूप सुंदर कार्यक्रम आज वरुड नगरीमध्ये पाहायला मिळत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पाहुणेचं प्रवीण सारखं Chudamani News Portal.